मराठा आरक्षणासाठी शासनाकडून दिरंगाई होतीये. शासनाला जाहीर इशारा देण्यासाठी मनोज जरांगे-पाटील हे राज्यातील समाजाला एकत्र करून मुंबईत देखील शांततेत आंदोलन सुरू ठेवणार आहेत. या त्यांच्या लढ्याला पाठिंबा देण्याच्या उद्देशानं Kolhapur आत सकल मराठा समाजाच्या वतीनं भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे-पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. त्यांच्या प्रयत्नांना यश यावं यासाठी राज्यातील सकल मराठा समाज आंदोलन करत आहे. या आंदोलनाला राज्यातील विविध जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळतोय. दरम्यान जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्याच्या उद्देशानं छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू सावंत यांच्या पुढाकारातून दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकातून रॅलीला सुरुवात झाली. महाद्वार रोड पापाची तिकटी इथून ही दुचाकी रॅली शिवतीर्थावर आली. छत्रपती शिवरायांना अभिवादन करून ही रॅली बिंदू चौक मार्गे दसरा चौकात आली. मराठा समाजातील मुलं शिक्षणात अग्रेसर असूनही आरक्षणामुळे मागं पडतायत. त्यातून शासकीय नोकऱ्यांसाठी आरक्षणाची गरज भेडसावत असल्यानं मनोज जरांगे-पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाला आपण पाठबळ देऊया असं आवाहन छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू सावंत यांनी केलंय. तर मराठा आरक्षणासाठी शेवटपर्यंत संघर्ष करण्याचा इशारा बाबा पार्टे, पैलवान बाबा mahadik, सौधन अपराध, राजू भोसले, पप्पू चव्हाण यांनी दिला. यावेळी संग्राम जरग, मदन साठे, करणसिंह पाटील, तुकाराम साळोखे, राजू जाधव, उमेश देवकर, ऋषी इंगवले, श्रीकांत माने यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.